थोडा शूट घेऊ.
हैसर या, हैसर या, हैसर या.
थोडा शूट शूट घेतो.
ए गुड्डी, गॉगल घे जरा काय. गुड्डी.
असं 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 फक्त.
बघू. अच्छा.
असं दाखवा असा.
अंगाक लागतो. त्या मंदिराकडे हो अडे किती आहात.
ये झेंडा कुठे गेला रे? ए, हा मंदार कुठे आहे रे?
झेंडा.
ए, ते लाईन मारायला सांगितलं होतं ना लोक. हा काय?
त्यांना.
हो.
अरे, काय शॉर्ट केले मग सांग ना.
तर त्यासाठी एक हिंदी पेपर वाचायचा बस.
हा, हा, हा. नाही नाही, बरोबर आहे, हिंदी पेपर वाच. नाही, खरं आहे, इथे आपली गणपतीची मूर्ती आहे, मस्तपैकी पाच फुटाची मूर्ती आहे. ते आपल्या कलाकारांना राहिलं. तिकडे ह्याची ते अं, ए, तिकडे ह्याची शूटिंग करा जरा.
हो, नको जाऊ.
ते- ते- ते जरा चेक करा.
ते घंटे कुठे, घंटे कुठे लावणार आहे?
इकडे दाखव रे, तिकडे नका लावू.
घंटा इथे असेल. या या बाजूला ते तिकडे दोन्ही बाजूला पडदे येणार आहेत मस्तपैकी आणि त्यासमोर ही मूर्ती असणार आहे. रेकॉर्ड करू नका, फक्त करा.
चला.
बिअर बी ना.
येणार का?
पंधरा मिनिटात नेहमीप्रमाणे मालवणी महोत्सव आनंदात आम्ही साजरो करणार आहोत सगळे मिळून, आमच्या कोकणातले, मुंबईतले आणि आजूबाजूचे सगळे वेगवेगळे भाषा बोलणारे, वेगवेगळे विषय समजणारे, अशा सगळ्यांची उपस्थिती या कार्यक्रमात असतात दरवर्षी आणि तशीच याच वर्षी सुद्धा असणार हा. मालवणी लोकांका आवडणारे जे मावरा, मासे, मटण, वडे ह्या सगळा आम्ही लोकांका देणार आहोत. त्याच्याच बरोबर आमची सगळीच भूक भागवता. कोणाची संगीताची हा, कोणाची काव्याची हा, कोणाची कवितांची हा, कोणाची साहित्याची हा, ही सगळ्यांची भुकी आम्ही या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून भागवणार आहोत, क्षमवणार आहोत. आणि आनंद वाटता ह्याचो की मालवणी महोत्सवाने अगदी मनापासून ह्याका काय म्हणतात पहिल्या वर्षापासून डोक्यावर घेतलेला हा आणि याच्या पुढे सुद्धा त्याच पद्धतीने घेतील.
मालवणी महोत्सवाच्या.
तर या- यावेळी वेंगुर्ल्याचा दशावतार येतो की नाही?
दशावतार शंभर टक्के आहे, तो दरवर्षीच असता. यावर्षी डबल बारी आमचे चंद्रकांत कदमांचे शिष्य शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे जोईल साहेब हे धमाल उडवून देणार आहोत आणि आमची मालवणी लोकात त्याच्यासाठी भरपूर गर्दी सुद्धा करणार आहोत याची माका माहिती आहे.
शिवाजीनगरात कोकणातली भ- भरपूर लोक असतात, काय आव्हान करतात?
हयसर कोण कोण
कोकणातल्या सगळ्या लोकांका मी आवाहन करेन तुमच्या माध्यमातून, येवा, ह्यो आपलोच उत्सव असा, मालवण कोकण आपलोच असा, याचो एकदा तरी स्वाद घ्या, आस्वाद घ्या आणि तुमच्याबरोबर शेजाऱ्या पाजाऱ्यांका सुद्धा सांगा.
हयसर कोण कोण प्रमुख पाहुणे येतले?
हय, ह्या कार्यक्रमात नेहमीच आमचा मालवणी महोत्सवाचे काय म्हणतात लोकांचं आकर्षण असलेले व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नारायण राणे, खासदार नारायण राणे हे आहेत. आतापर्यंत सत्तावीस वर्ष झाली ह्या कार्यक्रम, ह्या सत्तावीसाव्या वर्ष हा सत्तावीस वर्षामध्ये जवळजवळ चोवीस वर्ष राणे साहेब इलेले आहेत, त्यामुळे या वर्षी सुद्धा ते येणार आहेत. आता सध्या दिल्ली एक अधिवेशन चालू हा, त्यामुळे कधी येतील ते ठरलेलं नाही, पण येणार एवढा नक्की. आमचे कोकणातले मंत्री महोदय आशिष शेलार साहेब येणार आहेत, आमचे इतर कोकणातलेच आमचे प्रदेशाचे चव्हाण साहेब येणार आहेत. हे सगळे मालवणी येणारच आहेत. त्याच्याबरोबर ठाण्यातले गणेश नाईक आहेत, आमचे शेजारचे म्हणजे आमच्या या मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री प्रतापजी सरनाईक येणार आहेत आणि आमचे सगळे बीजेपीचे सगळे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवक माझ्यासहित हा ते सुद्धा सगळे ह्या उद्घाटनाक येणार आहेत. त्यामुळे ह्या वर्षी या नवीन काहीतरी आमका दिसणार हा, मालवणी लोकांका, मालवणीतल्या संबंधाऱ्या मानणाऱ्या सगळ्यांका नवीन काहीतरी दिसणार.
मुख्यमंत्री येतले?
राणे साहेब, राणे साहेब, कोकणवासियांनी महायुतीक भरभरून प्रेम दिल्याने तर यंदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येतले.
नाही, मुख्यमंत्री मान्य केल्याने हा अजून तारीख ठरलेली नाही हा. उपमुख्यमंत्री तर मुख्यमंत्री असताना सुद्धा इले आहेत, त्याच्या अगोदर सुद्धा इले आहेत, त्यामुळे ह्या वर्षी सुद्धा ते शंभर टक्के येणार.
नितेश राणे येणार की?
नितेश राणे येणार, निलेश राणे येणार, सगळे राण्यांचा कार्यक्रम हा, त्यामुळे राणे शंभर टक्के येणार, खय असले तरी येणार.